समजून घेण्यासाठी गेलो होतो. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं. मग त्याच्यामध्ये वर्ल्ड ऑफ एज्युकेशन सिस्टीम होती, त्याच्यामध्ये फिनिक्स फिनिश एज्युकेशन सिस्टीम होती फिनलँडची, त्याच्यामध्ये the big picture म्हणून एक अमेरिकेची शिक्षण पद्धती होती, त्यांची शाळा होती. त्याच्यानंतर डेमोक्रेटिक स्कूल म्हणून काही शाळा होत्या, त्यांचा तो अभ्यास होता. ह्या सगळ्या सिस्टीम पाहिल्यानंतर आठ आठ व्यवस्था आहेत आणि जगात नावाजलेल्या आहेत. आता समजून घ्यायला मी कमी पडलो असेल तर गोष्ट वेगळी, पण जेवढं मी समजून घेतलं आणि मला असं वाटतं की अठ्ठावीस एकोणतीस वर्ष आपण शिक्षण क्षेत्रात आहे, कमी पडणार नाही आपण समजून घ्यायला. तुम्हालाही तो एक अंदाज यावा म्हणून मी खात्रीशीर सांगतो. मला त्या व्यवस्था पाहिल्यानंतर, त्या शाळा पाहिल्यानंतर मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की ह्या सगळ्यांपेक्षा आपण जिल्हा परिषदमध्ये चांगलं काम करतोय. जिल्हा परिषदेच्या शाळेत म्हणजे त्यांची जशी एक एक फिलॉसॉफी आहे प्रत्येकाची, जिल्हा परिषदच्या शाळेची पण एक फिलॉसॉफी आहे माझ्यासमोर उभं राहिलेलं. तिला फिलॉसॉफी म्हणून आजपर्यंत कुणी पाहिलंच नाही, तिला फक्त एक तडजोड म्हणून पाहतोय आपण की ज्याची काहीच सोय नाही. ते म्हणतात ना जगीच्या असं कोणी नाही, अशा मुलांसाठी जिल्हा परिषदची शाळा आहे आणि ती एक सोय आहे सरकारची, एवढं आपण त्याच्याकडे पाहतोय. पण जिवंत फिलॉसॉफी आहे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये, ती आपल्याला पुन्हा एकदा समोर आणायची, जगाच्या समोर ठेवायची. आज जालिंदर नगरच्या कुठल्या गोष्टीसाठी आपण टॉप टेनमध्ये आलो असेल तर ती फिलॉसॉफी आम्ही लिहिली आणि त्यांच्यासमोर मांडली आणि त्या फिलॉसॉफीच्या माध्यमातून किंवा त्याला पाहून, त्याला समजून घेऊन आपण टॉप टेनमध्ये आलो. काहीही नाही दुसरं. ही एक वेगळा विचार आहे जो आपण पहिला समजून घेतला पाहिजे की आपण काय करतोय, आपली ताकद काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते एकदा का आपण समजून घेतलं की त्यानंतर खूप गोष्टी सोप्या होऊन जातील. मग जर त्या आठ नऊ शाळा पाहताना आणि सिंगापूरच्या शाळा पाहताना मी स्वीडन आणि फिनलँडच्या पण शाळा पाहून आलेलो आहे. खात्रीपूर्वक सांगतो मी तुम्हाला इथं, त्यांच्यापेक्षा आपलं काम चांगलं चाललेलं आहे, त्यांच्यापेक्षा आपण उत्तम काम करतोय, त्यांच्यापेक्षा आपली ती एका एका विषयावर काम करतात हे पण सांगतो, ते एका एका विषयावर काम करतात, आपण इंटिग्रेटेड काम करतोय. फक्त हे व्यवस्थित मांडलं गेलं पाहिजे आता, आणि हे मांडण्यासाठी ते तो जो एक विचार घेऊन एकत्रित येणं महत्त्वाचं होतं, ते असलं पाहिजे. सरकारी पातळीवरून कधी होईल नाही होईल आपल्याला काही त्याचं घेणं देणं नाही. ही शाळा पहिल्यांदा आपली आहे, मग सरकारची.
तिथं जर काही चांगलं घडलं त्याचं श्रेय आपणच घेतो, तिथं जर काही वाईट होणार असेल तर त्याचं ते पराभवसुद्धा आपलाच. मग पराभव आपण आपला पराभव होऊ देणार नाही याची आपल्याला खात्री असते. पराभव आपल्याला सहन होत नाही. आणि मग जर असं असेल तर ती शाळा मी कधीही समजत नाही ती सरकारची शाळा आहे, ती शाळा आपली. मग आपल्या शाळेचा वेळ कोणता? त्या शाळेला जिथपर्यंत गरज आहे आपली तो आपला शाळेचा वेळ. कदाचित तो तास दोन तास इतरांपेक्षा कधी कधी जास्त असू शकतो, असू द्या, काय हरकत नाही. पण त्याचा जे जास्त काम केल्याचं आणि तिथं जे काही सृजन होतं तयार, मग त्याचा आनंद घेण्याची जबाबदारी पण आपलीच असते किंवा ते श्रेय पण आपलंच असतं. मी त्या याच्यामध्ये बोललो होतो की पगारासाठी आपण एक महिना थांबावं लागतं किंवा पुरस्कारासाठी वर्षानुवर्ष थांबावं लागतं, पण समाधानासाठी आपल्याला अजिबात थांबावं लागत नाही. दिवसभराचं जे काम आहे ते संध्याकाळी आपण समाधानाच्या स्वरूपात घेत असतो. आणि त्या ह्या सगळे हे काम करणारे आपण सगळेजण म्हणून तर आज इथं रविवारचं जमलोय आपण. आपण हे सगळं मी सांगतोय त्यावेळेस मला माहिती आहे की मी ज्या पद्धतीने विचार करतो तुम्ही त्या पद्धतीने करीत असाल. हे ऐकत असताना आपल्या पार्श्वभूमीवर आपली शाळा असते की हे सगळं आपल्या शाळेमध्ये कसं होईल, हे सगळं आपल्या शाळेमध्ये कसं उभं करता येईल, हे अशा पद्धतीचा ज्यावेळेस आपला विचार असतो तो विचार करत असताना आपल्याला खूप एक चांगला म्हणजे व्यासपीठाचं मागाशी मी उदाहरण सांगितलं की जे काही प्रश्न असतात आपले त्याची उत्तर व्यासपीठावर हजर झालेली आहेत. आणि मला वाटत नाही की उत्कर्ष उत्कर्षने किंवा तुषारने बोलवलेलं असेल यांना सगळ्यांना नियोजन करून, नियोजन न करता आलेली मंडळी आहेत, हे संकेत चांगले आहेत, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जरी ही मंडळी पुढे हजर असतील आणि आर्थिक जी चिंता असते, पैशाचं सोंग आणता येत नाही आपण असं म्हणतो ना, आणि त्याच्यासाठी जरी पुढं माणसं उभे असतील तरी गरुड सरांनी सांगितलं त्याप्रमाणे लोकसहभाग हा मुद्दा आपण सोडायचा नाही. वाबळेवाडीची शाळा बांधून देण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग उभं राहिलं होतं, पण त्यांना आम्ही रिक्वेस्ट करून सांगितलं होतं की फाउंडेशनपर्यंत आम्ही आणून देऊ, त्याच्यानंतर वर तुम्ही बांधा. कारण एक जे स्वामित्वाची भावना असते लोकांची, ती स्वामित्वाची भावना टिकली पाहिजे. शाळेबद्दल जर जिव्हाळा आपल्याला निर्माण करायचा असेल लोकांच्या मनात तर त्यांनी तिथं काम केलं पाहिजे, त्यांनी तिथं गुंतवणूक केली पाहिजे. ही गुंतवणूक त्यांना मानसिकरित्या गुंतवीत चालते, मग ते आर्थिक स्वरूपाची असो, ती कामाच्या स्वरूपाची असो, ती वस्तूच्या स्वरूपाची असो, कुठलंही असो. एक म्हणजे माझ्या एवढ्या वर्षातल्या कामानंतर मी एक ठाम सिद्धांतावर आलोय की सरकारी शाळा जर मोठ्या करायच्या असतील आणि मोठ्या होऊन त्यांना टिकवायच्या असतील तर लोकसहभागाशिवाय पर्याय नाही. मग तो लोकसहभाग सगळ्यांना धरून ठेवतो, आपल्या शाळेमध्ये आणतो, ही शाळा आपली असं वाटायला लावतो. मी आमच्या शाळेमध्ये सांगतो सगळ्यांना की शाळा सरकारची नाही, ज्यांची पोरं शिकतात त्यांची शाळा आहे.
आणि हा जोपर्यंत आपण विचार करत नाही तोपर्यंत त्या शाळा मोठ्या होणार नाही, तोपर्यंत ते शाळा टिकणार नाही. अशा पद्धतीचा विचार आपण लोकांच्यामध्ये दिला पाहिजे. त्यानंतर आजपर्यंत आपण शाळा म्हणून किंवा ज्यावेळेस आपण जागतिक स्पर्धेचा विचार करतो, मग काय चाललंय नेमकं जगामध्ये, सिंगापूरच्या शाळांमध्ये काय चाललंय, स्वीडनच्या काय चाललंय, फिनलँडच्या काय चाललंय, ह्या दोन तीन देशांची नावं घेण्याची कारण म्हणजे तिथं जाऊन प्रत्यक्षात पाहिले. आणि दुसरं कारण फिनलँड हा बहुतेक वेळा त्या पिसाच्या परीक्षेमध्ये पहिला असतो, मध्यंतरी सिंगापूर पहिला आला होता आणि स्वीडन हा कायम दुसरा असतो. ह्या जगात शिक्षणामध्ये नावाजलेले देश आहेत किंवा ज्यांनी मोठं काम त्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये केलं असे हे देश आहेत. तिथल्या शाळा काय काम करीत असतील, प्रगत देशातल्या शाळा कसं काम करत असतील, त्याच्यामध्ये काय वेगळेपण असणार आहे, आपल्याकडं काय आपलं वेगळेपण आहे. असं नाही की फक्त जगातल्या शाळा पाहिल्यात आणि आपलं सगळं जुनं विसरून जायचं, असंही नाही. आपल्याला आणि त्या कुठलीही सिस्टीम कॉपी पेस्ट करून तर कधीच वापरायची नसते. मग काय नेमकं त्यांचं घ्यायचं आहे आणि त्याला मॉडिफाय करून आपल्याकडे कसं वापरायचं आहे, किंवा आपल्याकडं काय आहे जुनं की ज्याला आपण पुन्हा त्या जागतिक पातळीवरच्या कसोटीवर वापरून त्याला त्यात तो दर्जा आपण देऊ शकतो, किंवा आपल्या इथं काय गरज काय, आपल्या प्रत्येकाच्या डी एन एमध्ये काही शिक्षणाच्या पद्धती लपलेल्या आहेत आणि ते प्रयोग ज्यावेळेस आपण करतो, उदाहरणार्थ सांगतो, एक विषय मित्र म्हणून प्रयोग आहे, कुठून तरी मागच्या प्रशिक्षणातून तो आला असेल कदाचित आपल्यापर्यंत. तो विषय मित्र हा प्रयोग असा आहे की तो आपल्या डी एन एमध्ये आहे पूर्वीपासून, की पर्क्युलेशन सिस्टीम कशी मोठ्या मुलांकडून लहान मुलं आणि ते एकमेकांकडून शिकणं, ही जी एक व्यवस्था आहे ती व्यवस्था निर्माण होण्यासाठी तिथं गरज होती. वाबळेवाडीत सुरुवातीला दोघंच आम्ही शिक्षक होतो, मी आणि एकनाथ खैरे, ज्यांनी इथं पालघरमध्ये पण पूर्वी काम केलेलं आहे. आणि आम्ही दोघं शिक्षक, आठ वर्ग, दोनशे एकोणनव्वद मुलं, पहिली ते आठवी. आणि त्या सिच्युएशनला मग इथं काम कसं करायचं, तर ती व्यवस्था आम्ही तिथं निर्माण केली. आम्ही एक चॅलेंज म्हणून पाहिलं त्याच्याकडं आणि ती व्यवस्था विचार करता करता ती आपोआप मुलांच्यामधून पुढं आली आणि तिला आम्ही स्वीकारलं, तिच्यात आवश्यक ते बदल केले आणि ती विषयमित्र व्यवस्था आपण तिथं तयार केली. ही विषयमित्र सिस्टीम तयार झाल्यानंतर तिच्यामध्ये ज्या पद्धतीने काम केलं जातं त्या पद्धतीला आता सध्या कुठंतरी अमेरिकेमध्ये एक अशा पद्धतीची सिस्टीम तिथं डेव्हलप होते. आणि ती माणसं बँक ऑफ न्यूयॉर्कची माणसं ज्यावेळेस आली होती वाबळेवाडीमध्ये, त्यांनी विचारलं की हे तुम्हाला कळलं कुठं, कारण आमच्याकडे तर ते आताशी डेव्हलप होते आणि तुमच्याकडे तर ते एस्टॅब्लिश झालेलं आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात की ते आपल्या कुठून तरी आतून येतं किंवा विद्यार्थ्यांना ते आवडलेलं असतं. त्याच्या पाठीमागं खूप मोठी फिलॉसॉफी आहे. म्हणजे इथं सांगण्याला खूप वेळ जाईल, त्याला काही डॉक्युमेंट तयार करतोय, ते डॉक्युमेंट आपल्यापर्यंत पोहोचेल याची पण व्यवस्था होईल. ते डॉक्युमेंट वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्याच्या पाठीमागं खूप मोठं तत्वज्ञान आहे आणि ते तत्वज्ञान किंवा ती पद्धत पाहून त्या आत्ताच्या म्हणजे टॉप टेनमध्ये येण्यासाठी जी महत्त्वपूर्ण गोष्ट होती लोकसहभाग आणि लोकसहभागासोबत तशाच पद्धतीचं वातावरण किंवा मानसिकता निर्माण विद्यार्थ्यांची करू शकणारं विषय मित्र, ह्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये मुख्य मुद्दे होते दोन्ही. अशा पद्धतीने ह्या ज्या विकसित होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या इथं आहेत, जुन्या काळापासून चालत आलेल्या. कदाचित गुरुकुल पद्धतीमध्ये अशीच पर्क्युलेशन सिस्टीमच होती शिक्षणाची. तर ह्या सगळ्या अशाही काही गोष्टी आहेत की आपण जसं मगाशी सरांनी सांगितलं की विश्वगुरू आपण पूर्वी पण होतो, कदाचित काहीतरी आपण आपलं विसरलोय म्हणून तो काळ मधला विचित्र होता, पण इथून पुढे होण्यासाठी मात्र आपल्याला कोणी रोखणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हे होण्यासाठी वरून खाली कधीच सिस्टीम येत नाही, एखादा प्रयोग वरून खाली येऊ शकत नाही. सगळ्यात सोपं काय तर खालीहून वर जायचं, हे सगळ्यात सोपं आहे. आपल्या आपल्या शाळेमध्ये अशा पद्धतीचं काम उभं करायचं, मदत करणारी माणसं आपल्या आजूबाजूला असतात. आपली इच्छाशक्ती जर असेल तर आपल्याला ब्रह्मांड मदत करतं आणि कदाचित ती इच्छाशक्ती घेऊन आपण इथं आलोय म्हणूनच न बोलवता उत्तर आपल्या व्यासपीठावर बसलेली आहेत. तर त्या पद्धतीने जर आपण विचार केला आणि आपल्या शाळा जर आपण विकसित केल्या, हे जे बत्तीस नंबरला येणं आहे हे सुद्धा अपमानास्पद आहे. एकदा उदाहरण किंवा आठवण सांगतो मी, गडचिरोलीला गेलो होतो आम्ही, दक्षिण गडचिरोलीमध्ये आम्ही गेलो होतो, मध्ये कुठेही नेटवर्क नसतं तिथं, चिराग सर सोबत होते आणि तिथे असेच तीनशे साडेतीनशे शिक्षक येऊन थांबलेले होते. आणि पाऊस पडला मध्ये, पूल वाहून गेला, पुन्हा तिथून कसं तरी आम्ही त्या पलीकडे गेलो आणि तिथून पुन्हा तिथपर्यंत पोहोचलो. आम्हाला तीन साडेतीन तास उशीर झाला होता. काहीही निरोप नसताना माणसं थांबून राहिलेली होती. आणि त्यानंतर जी तिथं मीटिंग झाली होती, त्यानंतर जे काम सुरू झाले, आजचे जे सी ई ओ आहेत तिथले, ते आवर्जून निरोप देतात की त्यानंतर आमचा क्रमांक फार वर आला आणि याला कारण आम्ही नाही आहे, त्या शिक्षकांनीच सगळं मनावर घेतलं आणि खूप चांगलं काम आमच्या जिल्ह्यामध्ये आता उभं राहिले आणि राहते. आपण इथं बसलेल्या शिक्षकांनी जर आपापल्या शाळा निर्माण केल्या तर उदाहरणं तिकडची बाकीच्या जिल्ह्यातली द्यायची अजिबात आवश्यकता नाही, उदाहरणंच इथली तयार होतील. आणि एक एक काय म्हणतो आपण त्याला, समाजाचं प्रतिबिंब शिक्षक म्हणून आपल्यात पण असतं. एक समाजशास्त्राचा नियम जर आपण पाहिला तर दहा वीस टक्के शिक्षक हे नेहमी सेल्फ मोटिवेटेड आणि पॅशनेट असतात, जे आज आपण इथं बसलोय. त्यानंतर जे काही तीस टक्के माणसं असतात, ही तीस टक्के माणसं आपण जर काम उभं केलं तर त्यांना असं वाटतं की हे करतायत मी पण करणार, आणि कुणीही न सांगता ते कामाला लागतात. त्यानंतर एक तीस टक्के लोक असे असतात की त्यांना कुठेतरी गावातलं म्हणतं नंतर की त्यांनी पण काम केलंय, त्यांनी पण केलंय, आता आपण पण करू. आणि मग असं कुणाच्या तरी म्हणण्याने त्यांचं सुरू होतं. दहा वीस टक्क्यांच्या बाबतीत प्रशासन पाहून घेईल, पण किमान आपण ऐंशी टक्क्यापर्यंत नव्वद टक्क्यापर्यंत जातो, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ते कुणामुळं होतं, फक्त आपल्यासारख्या शिक्षकांनी ज्यावेळेस स्वतःच्या इच्छेने आणि स्वतःच्या प्रयत्नातून आपण आपल्या शाळा उभ्या करायला सुरुवात करतो त्यावेळेस काम हे आपोआप होतं. कुणाला जर वाटत असेल की प्रशासनाच्या सुपरविजन सिस्टीममुळं काम चालू आहे, अजिबात नाही. चांगल्या शाळा ज्या दाखवल्या जातात आज वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण वेगवेगळ्या शाळा ज्या दाखवतो, चांगल्या शाळा, याच्यात कुठंही प्रशासन तुम्हाला शासन प्रशासन दिसणार नाही की ते शिक्षक चांगले होते म्हणून शाळा चांगल्या झाल्या. हे नाकारता येणार नाही आपल्यालाही नाही आणि प्रशासनाला पण नाही. आजही तीच परिस्थिती, आपल्याला तेच करावं लागेल. आणि वेळ आता अशी येऊन ठेपलेली आहे की कदाचित फार उशीर झाला आहे, उशीर झालेला आहे, तो उशीर अजून झाला नाही पाहिजे. नंतर आभाळ फाटल्यानंतर आपण कुणीच त्याला शिवू शकणार नाही. म्हणजे काय उशीर झाला हे सांगायला गरज नाही, आपण रोज पाहतोय समाजामध्ये आज जेवढे प्रश्न आहेत आपण समजून घ्यायला पाहिजे. समाजात जेवढे प्रश्न आहेत ते केवळ आपल्यामुळे आहेत, शाळेमुळे आहेत. आणि त्या प्रश्नावर उत्तर काढण्यासाठी आज जो काही बाकीचं चालतंय हे सगळे मलमपट्ट्या आहेत बाहेरच्या. खरोखर जर त्याच्यावर कुणाला उत्तरं शोधायचे असतील किंवा पर्याय काढायचे असतील किंवा सोल्युशन द्यायचे असतील तर शाळेतच काम करावं लागेल परत, तरच समाजाच्या प्रश्नांच्यावर आपण उत्तरं काढू शकतो. आपल्या समोर जी मुलं आहेत, अतिशय गरजू मुलं आहेत, आपण सोडून त्यांना कुणीच नाही आहे, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर हे सांगताना मन भरून येतं अक्षरशः की ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या आज आपल्याला टीका करत बसायला पण वेळ नाही आहे, कुणाचं चुकलं हे सांगायला पण वेळ नाही आहे आपल्याला. आज आपल्या समोरच्या मुलांना आपण सोडून कुणीच नाही आहे. आणि ते जर त्या भावनेने आपण त्यांच्याकडे पाहिलं आणि त्या पद्धतीने जर आपण त्यांच्यासाठी काम केलं, काही बाकीचं करायची गरज नाही, काही इतर गोष्टींमध्ये वेळ घालवायची गरज नाही. शिक्षण ज्याचं त्याला चांगलं द्यायचं, जागतिक दर्जाचं शिक्षण द्यायचं, तो त्याचा सक्षम आहे पुढं सगळ्या स्पर्धेमध्ये टिकायला आणि पुढं जायला. अजिबात विचार करायची गरज पडत नाही. जा आता जालिंदरनगरच्या शाळेत चौथीपर्यंतची शाळा होती, वाबळेवाडीमध्ये आम्ही आठवीपर्यंतची शाळा म्हणजे हळूहळू एक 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 वर्ग वाढवत आठवीपर्यंत गेलो. पूर्वी चौथीपर्यंत होती. दोघंच असताना कोणी शिक्षक आमच्या सोबत नव्हता, तरी आम्ही आठवीपर्यंत तिला घेऊन गेलो. ठीक आहे, आम्हाला काम थोडंसं करायला लागलं, पण आज आठवीपर्यंतची शाळा दिमाखात उभी आहे तिथं. आंतरराष्ट्रीय शाळा प्रकल्पामध्ये ज्यावेळेस त्या शाळेच्या आधारावर तो प्रकल्प उभा राहिला, त्यावेळेस आम्ही आग्रह करून, नंदकुमार साहेब होते त्यावेळेस, ऐकलं जायचं आपलं, बारावीपर्यंतची मान्यता घेतली त्या शाळेला आणि नववी दहावीपर्यंत मुलं गेली पुढं. पुढं नंतर पुन्हा सगळं काही फिरलं, ती मान्यता रद्द झाल्या, ते बोर्ड रद्द झालं. आता जी मुलं होती पुढची, एक अफाट गुणवत्ता असणारी मुलं होती त्या शाळेत. गुणवत्ता कोणत्या दर्जाची, तर स्कॉलरशिप हे एकमेव आपल्याकडे गुणवत्ता मोजायचं साधन आहे सध्या. तर त्या वर्गातली सगळी मुलं स्कॉलरशिपला बसणार आणि सगळीच्या सगळी पात्र होणार. असा मागच्या दहा अकरा वर्षाचा हा निकाल आहे. पार्श्वभूमी जर सांगायची तर महाराष्ट्राचा निकाल बारा तेरा टक्के असतो, पुणे जिल्ह्याचा निकाल सोळा सतरा टक्के असतो पाशिंगचा, पात्र होण्याचा. वाबळेवाडीचा निकाल शंभर टक्के दहा अकरा वर्ष मागचा. त्यानंतर जेवढी मुलं पात्र झालेली आहेत त्याच्यातली ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुलं मेरिट लिस्टमध्ये असतात. एक वर्षाचा निकाल पन्नास मुलं बसली, सगळे पात्र झाले, बेचाळीस मुलं जिल्हा गुणवत्ता यादीत, सहा मुलं राज्य गुणवत्ता यादीत. आणि शिवाय त्याच्यावर पूर्ण वेळ काम नाही, जे रोजचं काम चालतं बऱ्यापैकी त्याच्याच आधारावर हा निकाल. ह्या गुणवत्तेच्या नंतर ज्यावेळेस ह्या मुलांना पुढं बोर्ड रद्द झालं, मान्यता गेल्या आणि कुणी प्रवेश देईना, प्रवेश न देण्यासाठी सुद्धा दबाव होते. त्या सगळ्या प्रकाराला काही मी एकटाच लाभार्थी नव्हतो त्याचा, आमची मुलं सुद्धा लाभार्थी होती. तर त्या मुलांना एक दिवस वैतागून त्यांनी म्हणले आम्ही जात नाही आता कोणत्या शाळेत, आम्ही काय करायचं ते सांगा. तर त्या मुलांना एन I O S म्हणून जी आपली ओपन स्कूलिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन केलं. नववीत असताना त्यांनी दहावीची परीक्षा दिली, दहावीत असताना त्यांनी अकरा बारावीची परीक्षा दिली आणि पुढं दोन वर्ष उरली त्यांच्या हातात. मी सांगितलं आता करा एंट्रन्सची तयारी करा या दोन वर्षात. सेल्फ स्टडीचं मॉडेल जे शाळेत इथून पूर्वी त्यांनी लहानपणापासून स्वीकारलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, त्या मॉडेलमध्ये काम करत असताना दोन वर्षाचा वेळ असून त्यांनी एकाच वर्षामध्ये तयारी पूर्ण केली. अकरावीच्या वयात एंट्रन्स दिली जेई, बाकीची इतर मुलं वेगवेगळ्या ठिकाणी केली. ही दहा मुलं त्यांनी जेई करायचं ठरवलं, दहा मेन्सला बसली, दहाच्या दहा ॲडव्हान्सला क्वालिफाय झाली. ॲडव्हान्समध्ये तो निकाल म्हणजे ओपन याच्यामध्ये पेपरला किंवा मी ठेवलेला आहे तो निकाल अकाउंटला. ॲडव्हान्समधून तीन मुलं सिलेक्ट झाली I I टीसाठी आणि सात मुलं राहिलेली सिलेक्ट झाली एन I टीसाठी.
हा निकाल असतो, याला कुणी आपण पाहतो एखाद्या मुलाचं जर सिलेक्शन झालं कुठं तर आपल्या शहरातल्या दहा बारा इन्स्टिट्यूटच्या बोर्डवर त्याचा फोटो दिसतो आपल्याला. हा म्हणतो आम्ही शिकवलंय, तो म्हणतो आमचा शिक्षक एक दिवस त्यांच्याकडे गेला होता, तो म्हणतो आमचा पेपर यांनी सोडवला होता म्हणून हा आमचा आहे. वाबळेवाडीची दहा मुलं सिलेक्ट झालेत, दहापैकी दहा कुठल्याही मुलाचा फोटो कुणाला याच्यावर लावायची हिंमत नाही झाली, कुणाचाच अधिकार नव्हता, फक्त जिल्हा परिषदच्या शाळेचा अधिकार होता त्यांच्यावर. हा जो एक गुणवत्ता देण्याचा जो एक प्रकार आहे तो आपण देऊ शकतो, आपण करू शकतो. आता ज्या जालिंदरनगरच्या शाळेत आम्ही पाचवीची मान्यता मागितली, पण ते त्याच वेळेचे मुख्य अधिकारी तिथं होते, त्यांना वाटलं आता हे बंद पडणार म्हणून यांच्या गळ्यात घातलं, यांनी तर मान्यता मागितल्या पुढच्या, तर ते द्यायला टाळाटाळ झाली. म्हटलं तुमची, कारण इथं ही लोकशाहीचं सौंदर्य कशात आहे, इथं सगळ्यांना आपला आपला मार्ग आहे. मग पुन्हा तिथल्या मुलांचे दाखले काढले, त्यांनी ते घरी ठेवले आणि ती मुलं त्याच शाळेत येतात, त्याच शाळेत शिकतात, पण ओपन स्कूलिंगमधून शिकतात. आता तसं पाहिलं तर ह्या इलिगल आहे. मग आता इतकं सगळं झाल्यानंतर मी परत रिस्क घेतोय, मी बोलून दाखवतो की आता पुन्हा सस्पेंड झालो तर ह्या पोरांच्यामुळं होतो, हे मला माहिती आहे. पण तरीसुद्धा जर इतकं चांगलं आपण घडवायचं आणि पुन्हा त्या मुलांचा आपल्या डोळ्यासमोर जर कचरा होत असेल तर आपण तो उघड्या डोळ्याने पाहायचा का? जे व्हायचे ते होऊ द्या म्हटलं, ही मुलं इथंच शिकणार. मला एका अधिकाऱ्यानेच विचारलं होतं की मग ही मुलं ठीक आहे, ते ओपन स्कूलिंगला जाणं हा त्यांचा अधिकार आहे, ते जाऊ शकतात, रजिस्ट्रेशन कुणी करू शकतं आणि शिकू शकतात ते, पण ह्या शाळेत येऊन शिकतात त्याचं काय? म्हणलं हरकत काय आहे, त्यांच्या बापाची शाळा आहे, आपलं काय आहे का इथं? आपण काही केलंय का? नाही. जमिनी त्यांच्या, इमारती त्यांच्या, सगळं त्यांचं, त्यांच्या बापाची शाळा आहे. पण आता काळ फार वेगानं बदलतो. आज जी सहावी सातवी आठवीमध्ये असणारी मुलं त्यांनी बारावीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. ह्या गोष्टी आहेत ना, आपण आपल्याला ती संधी, सात जन्म मागचा आपण पुण्य केलं असेल म्हणून आपण शिक्षक झालो. आणि आपल्या हातात खूप मोठं स्वातंत्र्य आहे, खूप ताकद आहे आपल्या हातामध्ये. मगाशी सर बोलता बोलता बोलले चाणक्याचं वाक्य. एकदा यशदामध्ये मी गेलो होतो प्रशिक्षणाला कुठल्या तरी, आणि गोविंद नांदेडे साहेब त्यावेळेस संचालक संचालक काहीतरी पदावर होते आणि ते तिथं बोलायला आले होते. ते बोलले होते हे वाक्य, मला तोपर्यंत माहीतच नव्हतं हे चाणक्याचं आहे, कारण माझं वाच वाचायला मला वेळच नाही मिळाला, काम सोडून कशाला.
पण ते म्हणले होते की हे वाक्य त्यावेळेस मी ऐकलेलं आणि मी मनात ठेवलं होतं ते, आणि मनात असं ठेवतो मी की एखादी गोष्ट जर पटली तर मी सॉफ्टवेअरमध्ये टाकून देतो आपल्या, म्हणजे परत त्याच्यावर विचार नाही करायचा. ते म्हणले होते की शिक्षक सामान्य नहीं होता, सृजन और विनाश दोनों उसके गोद में पलते हैं. सृजन पण पाहिलं वाबळेवाडी, जालिंदर नगर, त्याच्या आधी गलगरेवाडी, जातेगाव खुर्द, सृजन पण पाहिलंय आणि विनाश पण काही लोकांनी पाहिलाय मध्ये, की शिक्षक काय विनाश करू शकतो. आपल्या हातात असतं, आपल्याकडे फार मोठी ताकद आहे आणि ती ताकद, ते स्वातंत्र्य आपल्याकडं, आपल्या सेवेमध्ये आपण म्हणतो की चांगलं काय मिळालं, आपण वाईट गोष्टी फार सांगतो, पण चांगलं काय आपल्या वाट्याला आलं हे जर आपल्याला सांगायचं असेल तर स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. रोज उठून कुणी आपल्या वर्गात पाठीमागे येऊन बसलेलं नाही की तुम्ही काय करताय ते बघायला. ह्या स्वातंत्र्याचा फायदा घ्यायचा आहे आपल्याला. स्वातंत्र्याचा गैरफायदा घेणारी पण माणसं आपल्याला दिसतील. मग आपण करतोय ते योग्य का अयोग्य असाही कधीतरी आपल्याला प्रश्न पडेल. पण स्वातंत्र्याचा गैरफायदा घेणाऱ्या माणसांना त्याचे परिणाम भोगायला लागलेले किंवा त्यांच्या पुढच्या पिढ्यांना परिणाम भोगायला लागलेले पण आपल्याला दिसतील. आणि आपण स्वातंत्र्याचा फायदा घेऊन जर काही उभं करत असू, आपण रविवारचं असं येऊन थांबत असू, जगाच्या पोरांचा जर आपण विचार, कल्याणाचा विचार करत असू, तर आपल्या पाठीमागं आपलं सगळं व्यवस्थित चालवण्यासाठी पण नियती नावाची एक गोष्ट आहे. त्याचे अनुभव पण आपल्याला बऱ्याच वेळा येतील. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आता पुन्हा एकदा बारकाईने विचार केला पाहिजे, हे सगळं स्ट्रक्चरमध्ये घेतलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे आपण सगळ्यांनी की आपण इथून पुढं आता कसं काम करायचं, करतोयच आत्तापर्यंत, पण आता त्याला स्ट्रक्चरल स्वरूप कसं द्यायचं. हा जो बत्तीस वगैरे नंबर आहे, हा बत्तीस नंबर इतिहास जमा आता कसा करायचा आणि कसं आपण परत अशा याच्यामध्ये यायचं की महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातल्या शिक्षकांना शाळा पाहण्यासाठी पालघरच्या ह्या जंगलातून कसं फिरायला लागलं पाहिजे हे आपल्याला पाहायचं. जर इथं घडलं, एखाद्या पुण्यासारख्या जिल्ह्यात घडलं तर गोष्ट सोपी आहे. जर इथं अशा शाळा उभ्या राहिल्या तर प्रत्येकाला हा प्रश्न पडेल की इथं घडतंय तर मग आपल्याकडं का नाही, आणि इथं का घडू शकतं त्याचं पण मला माहिती आहे, कारण तुमच्याच सारख्या एका शाळेमध्ये मी काम करतोय. माणसं फार चांगली आहेत, आपण ज्याला आपला समाज म्हणतो किंवा आपले पालक म्हणतो, ग्रामस्थ म्हणतो, ही विकास आणि नीतिमत्ता ही व्यस्त प्रमाणात वाढत आलेली.
भाग अविकसित आहे म्हणून नीतिमत्ता चांगली आहे लोकांची. तुम्हाला देव समजणारे माणसं तुमच्या आजूबाजूला आहेत. फक्त देवाने बोललं पाहिजे त्या लोकांच्या सोबत, देवाने आदेश दिला पाहिजे, ही त्यांची पण इच्छा आहे. आणि आपण त्या पोरांच्या कल्याणासाठी जर पवित्र मनाने आणि मनापासून प्रयत्न करतो हे जर का त्यांच्या लक्षात आलं, दिसतं आपोआप ते, ते काही नाटक नाही करावं लागत, तर तुमच्या कुठल्याही शब्दाला आपला तळहातावर आपण म्हणतो ना, जीव घेऊन उभा राहतील ती माणसं, तुमचा शब्द पडून देणार नाही, अशी पण माणसं आपल्या सोबत आहेत. त्यांना सोबत घेऊन करायचं हे काम. कारण जर आपण ही सिस्टीम त्यांना दाखवली समाजाला किंवा महाराष्ट्राला, तर म्हणतील यांच्याकडे अशी माणसं होती म्हणून झालं. आपल्याला लोकसहभागच दाखवावा लागेल, कारण हा लोकसहभाग महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेत आहे. तो मराठवाड्यात आहे, तो विदर्भात आहे, तो खानदेशात आहे, सगळीकडे आहे. म्हणून ज्या गोष्टी होणार आहेत, ज्या गोष्टीच्या माध्यमातून कुठेही होऊ शकतं, ह्याच गोष्टी आपल्याला पुढं आणून दाखवाव्या लागतील आणि यांच्या सोबत पण आपल्याला ठळक दिसेल असा लोकसहभाग उभा करावा लागेल. आणि अजून एक सांगतो, लोकसहभागातून काम करतानाच खरा आनंद आपल्याला पण मिळतो. हे असं अचानक आणि आयतं सगळं जर मिळालं तर आपल्या आयुष्यात तो आनंद मिळणार नाही तेवढा ज्या पद्धतीने आपल्याला मिळायला पाहिजे तो. पण तो जर अशा लोकसहभागाच्या माध्यमातून आपण उभा केला तर शंभर टक्के हा सगळा आनंद आपल्याला मिळतो. अनेक गोष्टी आहेत की ज्याने आपल्या शाळेचं थेट रूपांतर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेत होतं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मला असं वाटतं की त्या आपण <clears throat> त्याचे काही व्हिडिओ वगैरे पण आहेत, आपण ते पण शेअर करू शकतो, त्या इथं बोलण्याची आवश्यकता नाही. मला असं वाटतं की आता आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपात जाऊ, जर काही, कारण सोशल मीडियावरही फार काही पाहिलेलं असतं.